नमस्कार, Suchitas kitchen Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी जी तुमच्यासाठी रेसिपी आणलेली आहे ना, ती म्हणजे दुधी भोपळ्यापासून बनवलेल्या पुऱ्या आणि चणा रस्सा भाजी. ती तुम्ही बनवून बघा, तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि ती कशी वाटली ते तुम्ही खास करून कमेंट्स करा.
पहा, आपलं दुधी भोपळ्याच्या पुऱ्यांचं साहित्य बघा. हे आहे गव्हाचं पीठ, हे आहे पाणी, हे आहे दुधी भोपळा किसलेला, किसून घेतला आहे बघा. हे धणा जिरा पावडर, हे आपली काश्मीरी मिरची आणि लसूण, 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि 4 काश्मीरी मिरची, ते आपण चांगलं मिक्सरला लावून पिसून घेतलं आहे. हे आहे तांदळाचं पीठ, हे कोथिंबीर, मीठ, तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला. आणि हा दुधी भोपळा, ह्याच्या पुढचा भाग आहे ना तो मी कट करून समप्रमाणात 2 तुकडे केलेले आहेत. त्याच्या एक तुकड्याचा हा मी किस केलेला आहे. हां, तर आता आपण हे पीठ काय करायचं आहे, छानपैकी मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक परात लागणार आहे. परातीत आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ एक भांडं हे घेतलेलं आहे. हे बघा, हे एवढ्या भांड्याच्या मापाने मी घेतलेलं आहे, ते पीठ घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे अगदी 2 चमचे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. हां, त्याच्यातलं हे बघा, हे अर्धं राहिलेलं आहे, ते ठेवून दिलं आहे मी बाजूला. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार अंदाजे घाला. हे बघा, मी हे अर्धा चमचा घातलेलं आहे मीठ. त्याच्यानंतर आपला हा जो दुधी किसून घेतलेला आहे तो घातला. आपल्याला पाणी शक्यतो नाहीच लागणार आहे, पण जास्त कोरडं झालं तरच पाणी लागणार आहे, नाहीतर मग ह्या किस जो आहे त्याचा पाणी सुटणार आहे ना, त्याच्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यावर ही कोथिंबीर घालायची आहे. ही जी आपण मिरची आणि लसूण बारीक करून घे, लसूण आहे ना त्याच्या पाकळ्यांसहित घ्या, त्याच्या सालं काढू नका खूप लसणाच्या. आणि मिरची जी होती ना, 4 मिरच्या मी घेतल्या ना, त्या जरा भाजून घेतल्या होत्या. त्याच्यावर आता ही आपल्याला धणा जिरा पावडर आहे ना, ती पाव चमचा घालायची. आता हे ना आपण छानपैकी मळून घेऊयात. हे पहा, आपलं बऱ्यापैकी पीठ त्या भोपळ्या दुधी जो होता ना त्याच्या पाण्यातच भिजून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं पाणी लागणार आहे त्याला, कशासाठी माहिती आहे का, कारण ते एकदमच कोरडं होऊ नये, आपल्याला पुरी लाटता आणि पीठ पण घट्ट मळायचं आहे आपल्याला. हे बघा, अजून त्याला पाणी सुटतंय ना, त्याच्यामुळे जसं जसं ते होईल ना तसं तसं त्याला पाणी सुटत राहील. जरासा पाण्याचा हात घ्या, जरासा, फक्त जरासाच, अगदी बास, भरपूर झालं हे पाणी. हां, आता हे चांगलं मळून, घट्ट मळून ठेवून द्या 5-1 मिनटासाठी फक्त.
त्या पिठाचे ना आपण समप्रमाणात असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि तांदळाचं पीठ कशाला लाटण्यासाठी. इकडे आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता काय करायचं आहे, आपण असा गोळा घेऊन लाटून घेऊया. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण काय करायचं आहे माहिती आहे का, ही पुरी जी लाटलेली आहे ना ती त्याच्यात सोडायची आहे. तेल सोडत राहायचं आहे त्याच्यावरती, म्हणजे छान फुगेल ते. कसं आहे, श्रावणामध्ये काय बनवायचं ते विचार पडतो ना आपल्याला, म्हणून अशी एक एक नवीन नवीन रेसिपी काहीतरी बनवून खायचं. हे बघा, हे बघा, आहे ना मस्त छान टम्म फुगली आपली पुरी, मस्त. आज मी चण्याची रस्सा भाजीची तुम्हाला काय जे साहित्य वापरलं ते दाखवते. पहिलं हे आहेत चणे, ते मी उकडून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मीठ, हिंग, हळद एवढं घालून ते उकडलेलं आहे. उकडल्यानंतर त्यातलं हे पाणी काढून ठेवलेलं आहे. आता हे आहे कसलं माहिती का, चणे आणि लसूण, याच्यातले चणे मी काढून घेतलेले आहेत थोडे, अर्धी वाटी, त्याची पेस्ट बनवून घेतली, त्याच्यात लसूण घातलेलं आहे. हे धणा जिरा पावडर, गूळ, चिंच, कढीपत्ता, तेल, हळद आणि हा आहे लाल तिखट म्हणजे मसाला, मीठ, पाणी, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हे कढई आपण गरम करत ठेवलेली आहे, ती बऱ्यापैकी गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता ना तेल घालूया. तेल गरम होऊ द्या. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. त्यानंतर कांदा, कांदा एक घेतलाय छोटा, तो चांगला शिजू द्या. आता ह्याच्यात आपल्याला पेस्ट नाही घालायची आहे, कारण आपण लसूण ऑलरेडी वाटून घेतलेला आहे आणि कढीपत्ता फोडणीला घातलेला आहे, त्याच्यामुळे पेस्ट घालू नका. आता त्यावर टोमॅटो, असं छान त्याची ढवळून घ्या.
टोमॅटो घातल्यानंतर हळद थोडी घाला, पाव चमचा. हे धणा जिरा पावडर हे अर्धा चमचा. हा मसाला 1.5 चमचा एवढा घाला. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट बनवलेली आहे चणे आणि लसूण, ती पेस्ट घालून घेऊयात. ते छान ढवळून घेऊयात. हां, तेवढंच राहतं तसंच राहतं. आता त्याच्यावर 2-3 सेकंदांसाठी आपण झाकण ठेवूया, आता तो तेल बाजूला झाला पाहिजे. बघा आता आपली 2-3 सेकंद झालेली आहे, तेल अगदी बाजूला झालेलं आहे. हे बघा, आता त्याच्यावरती ना आपण जे उकडलेले चणे आहेत ते टाकायचे. हिंग घालायचं नाही आहे, हिंग घातलेलं आहे आपण चण्यांमध्येच. मिक्स करून घ्या चांगलं. आणि जे पाणी काढून ठेवलं होतं ना चण्यांचं, तेच होता त्याच्यामध्ये. आणि चांगल्या प्रकारे ते शिजू द्यात. बघा आता आपली भाजी बघूया आपण. हां, हे बघा, छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये ना मी बटाटा घातलाय, तुम्हाला नसेल घालायचं नका घालू, घालायचं असेल तर घाला बटाटा. आता काय घालायचं माहिती आहे का, त्याच्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. बघा एवढा गूळ घाला. ही चिंच घातली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मीठ, मीठ घातलं, चवीप्रमाणे घाला मीठ. हां, ते छान असं ढवळून घ्या. आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकून मस्त आपलं झाकण ठेवून द्या. अगदी 2-3 मिनिटासाठी ठेवून द्या, ते गूळ आणि मीठ मिक्स होईपर्यंत. चला आपण बघूया आपली भाजी. हां, हे बघा आपली भाजी झालेली आहे मस्त. त्याच्यामध्ये ना आता आपण वरतून परत कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी, हा कांदा आहे, कांदा आहे तो.
आपली भाजी तयार आहे. हां, हे पहा आपली रेसिपी रेडी. आपल्या या दुधीच्या पुऱ्या आणि चण्याची पातळ भाजी म्हणजे रस्सा भाजी. हे बघा कशा छान, बघा हे बघा कोथिंबीर कशी दिसते मस्त. आणि आपण मिरची त्यात लसूण पिसून घातलेली आहे ना, कसं छान दिसतंय बघा. अगदी मस्त नरम अशा आपल्या पुऱ्या झाल्या आहेत. या बघा छान पुऱ्या झाल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली ना तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.